का काम मजबूत होतात याचं तर कारण हेच एका वैचारिक बैठक संपलेली आहे फक्त कामापुरता जय श्रीराम कामापुरता शिवाजी महाराज कामापुरते जय भीम कामापुरते या अल्ला असं करून जे काही गोंधळ घातल्या जात आहे त्याचं जा तर हे कारण आहे शिवाजी महाराजांनी एवढे गड किल्ले बांधकाम करत असताना जिथं यंत्रणा नव्हत्या सुविधा नव्हत्या तिथले आजही किल्ले मजबूत आहे यांचे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो याचंच खरं तर फार निंदनीय गोष्ट आहे की आपण एखादा पुतळा साधा फोटो जरी घरी लटकवतो तर तो पडला नाही पाहिजे कारण विचाराशी जुळलेला असतो तो विचार तुटू जाऊ नये तो विचार कायम राहिला पाहिजे पण पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं काही फार महत्त्व राहिलं नाही आजकाल पंतप्रधानांच्या हातून पुतळ्याचं ओपनिंग होणे आणि सरपंचा सारख्या त्याचा आम्ही पाहतोय एकंदरीत व्यवस्था निर्माण होणे तर पहिले साधा कलेक्टर आला तर किती राब आमदार गेला तर किती हे होता तर ते संपलाय तो विषय राहिला नाही पंतप्रधान जिथे जिथे हात लावतात ती गोष्ट बिघडत का। सध्या काही गोष्टी होऊन तसं दिसतंय दुसरा प्रश्न असा आहे की याला जबाबदार कोणती मोठी घटना घडलेली आहे सग्रे, लोकांच्या भावना सुद्धा आहेत काय कारवाई होणार कुठे कोणावर सगळे सगळ्यांना त्याची एक कमिटी तयार करून सगळ्यांना जे जे दोषी असून त्याला प्रश्न पुतळ्यापुळा पडण्यापुरता मर्यादित नाही आहे अगदी हे जर एखाद्या दुसऱ्या घटनेत काही झालं असतं हिंदू किंवा मुस्लिम अशा संदर्भात काय झालं असतं तर रान मासलं असतं महाराष्ट्र यांच्या कर्तृत्वामुळे जर असं होत असेल तर त्याचे परिणाम भोवा लागले पाहिजे सगळ्यांना सर तुम्ही ज्या मुख्यमंत्र्यांसोबत आहात त्या मुख्यमंत्र्यांचं या पुतळ्याच्या पडण्यावरून एक असं एक अचंबित करणारं विधान आहे की कि पंचेचाळीस किलोमीटर प्रतिताशी वेगाने वारे वाहिले त्यामुळे मालवणातला राजकोट मधला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तो तिथं समुद्रात वारेच वाहतात तिथं काय कुलर सारखी थंडी हवा थोडी येतात परंतु हो आजूबाजूला कुठेच नुकसान झालेलं नाही मालवणात कुठेही आणि फक्त तोच कुठे माझं काय म्हणणं आहे का, का तिथली भौगोलिक परिस्थिती पाहूनच आपण निर्माण केलं पाहिजे ना एवढी तर अक्कल आपल्या इंजिनिअरले नसन तर त्यांना त्या हरामखोरांना पैसे देतात असे तुम्ही कशा पदार्थ इंजिनियर मूर्तीकार आहे तोच गायब झालेला आहे आणि एकीकडे संजय राऊत म्हणतात की त्याचे श्रीकांत शिंदेंची संबंध आहेत याला कसं आहे प्रत्येक गोष्टीला राजकारण करण्यापेक्षा मूळ गोष्टीला दूर आपण नेऊ नये आणि महाराष्ट्रात अशी सवय झाली का आता माग सगळ्या महिलांवर अत्याचार झालाय मग अत्याचाराच्या त्याचं संधी साधू घेऊन आपण काही करत बसल्यापेक्षा मूळ घटना काय आहे ते शोधणं फार महत्व आणि पत्रकारांनी सुद्धा हे झोपलं पाहिजे तुम्हाला तुम्हालाही अशी सवय झाली की तुम्ही मूळ घटनेपासून ती दुसऱ्या इकडे घेऊन जाण्याचा जो प्रयत्न करताय ते महाराष्ट्रासाठी आणि पत्रकारांसाठी आणि जनतेसाठी फार चांगलं नाही आहे ते ब्रेकिंग होऊ शकते पण त्याच्यानं महाराष्ट्रात त्याचे वाईट परिणाम होते हे आपण थोडं ध्यानावर ठेवलं पाहिजे परंतु सरकारने हा घाई गडबडीत कुत्र्याचं अनावरण केलं असं वाटत नाही का सरकारवर केलंय माझं म्हणणं तेच आहे का सरकार कुठलंही असू दे शिवाजी महाराज आमच्यासाठी फार महत्वाचे आहे भाजपचं असू दे काँग्रेसचं असू दे आणि मग अशा अवस्थेमध्ये जर अशी दैनीय अवस्था शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात होत तर मला वाटतं ते निंदनीय आहे त्याच्यावर जे जे काय कारवाई झाली पाहिजे ज्यांचे ज्यांचे हात उद्घाटना लागण्यासाठी लागतात त्यांनी किमान पाच उड्ब्या काढाव्या माफी मागावी महाराष्ट्राची या सगळ्या प्रकरणात राज्य सरकार केंद्राकडे बोर्ड दाखवत या सगळ्यामध्ये

मी काय म्हणतो आग लाग आग लाग आग लागल्यावर ला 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 धूर ना त्याच्यातला तो प्रकार आहे धूर आहे तो नॅचरल आहे <laughs> मोठा निघा मंत्र्यांचे बंगले आणि जे काही निवासस्थानं आहे त्याच्यावरती कामं झालेली आहे मात्र आता परत कागदोपत्रिक करोड रुपयांची दिला करताना पाहायला आहे ते का असे अनेक प्रकार सुरू आहेत अनेक प्रकार सुरू आहेत मला वाटतं आता तो भ्रष्टाचार थोड्या थोड्या शिष्टाचारकडे जात आहे आणि तुम्ही उघड्या डोळ्यानं पाहताय तुमच्या सगळ्यांना सगळं माहीत आहे मग ते हा डबल बंगला आणि हे ते किती मोठे विषय आहे का ज्याच्यात तुम्ही जर साधा पहिले औषध आपण काही साहित्य आपण त्या त्या जिल्हास्तराहून घेतल्या जातो तर सगळे केंद्रीयकरण केलं गेलं वन टेंडर निघले का और वन काम होऊन आता काम झाली नाही मुख्यमंत्री सडक योजनेमधले पुऱ्या जिल्ह्याचं टेंडर एकच केलं बळा लहान मासे जमतच नाही आजकाल मोठे मासे पाहिजे तशी अवस्था आहे हेच मंत्र्यांच्या बंगल्यांमध्ये आणि कसं आहे ह्या तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा पडणं याच्यातून सगळं स्पष्ट होतं अधिक काय स्पष्ट केलं पाहिजे किती दुर्दैवी गोष्ट आहे महाविकास आघाडी मग ह्यामध्ये राजकारण करताय का ज्या पद्धतीने आज महाविकास आघाडीचे नेते मालवणला जाऊन नेहमी असो का कोणी असो माझं काय मत आहे का मूळ घटनेच्या दूर प्रश्न तुम्ही नेऊ नये विरोधकांनी नेऊ नये ने सत्तेने नेऊ नये त्याचं गांभीर्य आपण ठेवलं पाहिजे आज तुमची बैठक आहे तिसऱ्या आघाडीचा प्रयत्न आहे का आणि आघाडी आमची तिसरी नाही आहे आमची पहिली आघाडी आहे ती विचाराची आहे तिसरी त्यांची असेल जे कोणाची असेल पहिली कर्ज हमी योजनेची मर्यादा ओलांडला खळबळ जी आहे नियमानुसार कर्ज हमीची मर्यादा शहाऐंशी टक्केपेक्षा पेक्षा जास्त कर्जाला सरकारी आणि आतापर्यंत राज्य सरकारची लाख आता अधिक ला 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 ते वाढणार आहे आठवा वेतन आहे घेणार त्याच्यानं हा जो रेशो आहे हा अधिक पलटल्याशिवाय राहणार नाही आता ज्याचा पगार सत्तर हजार असेल तो मला वाटते नव्वद हजारावर जाईल

मुख्यमंत्र्यांशी साथ सोडणार का हे काही का। का प्रश्न महत्वाचे नाही आहे प्रश्न काय का। का या देशातल्या शेतकऱ्याचे मजुराचे दिव्यांगाचे प्रश्न महत्वाचे विचारला मूळ प्रश्न तुम्ही विचारत इथल्या झोपडपट्या गोदरेजनं तीन हजार हेक्टर जमीन घेतली ताब्यात ते तुम्ही कधीच विचारत नाही त्याच्यावर कॅमेरा फिरवत नाही तुम्ही काय कारण आहे आम्ही वेळ शेतकऱ्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जाऊ आला टाइम तर आंदोलन करू त्यांच्या घरापर्यंत जाऊ शेतकरी शेतमजूर आमच्यासाठी महत्वाचा आहे झाला समाधान